चला पाहूयात आजची सर्वात मोठी बातमी माळशिरस मतदारसंघातील मारकडवाडी गावात काय घडले आज प्रशासनाचा मोठा दबाव मात्र मारकडवाडी येथील नागरिक मतदान करण्यावर ठाम विधानसभा निवडणुकीनंतर मार्कडवाडी गाव चर्चेत आले आहे गावकऱ्यांनी ईव्हीएमवर आक्षेप घेत पुन्हा एकदा बॅलेट पेपरवर मतदान करण्याचा निर्णय घेतला होता तसा ठराव गावच्या बैठकीत करण्यात आला आणि मतदानाची तारीख तीन डिसेंबर ही निश्चित करण्यात आली होती त्यानुसार मंगळवारी गावात मतदान केंद्र मतपत्रिका आदी निवडणुकीची जय्यत तयारी करण्यात आली होती सकाळी आठ ते पाच या वेळेत ही मतदान प्रक्रिया पार पडणार होती या मतदान प्रक्रियेला प्रशासनाने सहकार्य करण्याची विनंती ग्रामस्थांनी तहसीलदार यांच्याकडे केली होती मात्र तहसीलदारांनी ग्रामस्थांची मागणी फेटाळून लावत निवडणूक प्रक्रिया न राबवण्याची सूचना केली होती पोलीस यंत्रणेने गावातील प्रमुख लोकांना नोटीस देऊन मतदान प्रक्रिया थांबविण्याची सूचना केली गावात एकशे चव्वेचाळीस हे जमावबंदीचे कलम लागू केले मंगळवार सकाळी मतदान बूथ उभारणीची लगबग सुरू होती लोक गावच्या ग्रामपंचायत कार्यालयासमोर जमू लागले तोच पोलिसांचा मोठा फौजफाटा गावात दाखल झाला सशस्त्र पोलीस गावात दाखल झाल्याने गावात भीतीचे वातावरण पसरले पोलिसांनी स्पीकर वरून गावकऱ्यांना जमावबंदी असल्याच्या सूचना दिल्या पोलिसांच्या या दंबाजीमुळे लोक घराकडे परतू लागले आमदार उत्तम जानकर हे घटनास्थळी उपस्थित होते त्यांनी पोलीस अधिकाऱ्यांची भेट घेऊन के चर्चा केली मतदान प्रक्रिया सुरू केली तर कारवाई होणार यावर पोलीस ठाम होते पोलिसांचा हस्तक्षेप आणि घाबरलेले ग्रामस्थ पाहून आमदार जानकर यांनी मतदान प्रक्रिया स्थगित करण्याचा निर्णय घोषित केला तत्पूर्वी आमदार जानकर यांनी ईव्हीएम मशीनबाबत खुलासे केले बॅलेट पेपरवर मतदान प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर दा। तुम्हाला न्याय मिळेल असा प्रकारचा विश्वास कसा काय वाटतो अशा प्रकारचा सवाल उपस्थित केला जातो नाही नक्कीच या गावामध्ये जे मतदान आहे ते पंधराशे चौदाशे मतदान मला आणि पाचशे दोन मतदान हे समोरच्या उमेदवाराला झालेलं आहे मी त्याची सगळी प्रक्रिया पूर्णपणे या तालुक्यातला तालुक अभ्यास केलेला आहे आणि असं असताना त्याला दहाशे तीन म्हणजे दुप्पट मतं दाखवलेली आहेत म्हणजे त्याची ती शिष्टीमच होती की दुप्पट मतं कशा पद्धतीने ट्रान्सफर करायची आणि म्हणून त्या ठिकाणी आम्हाला हे पडताळणी करायची होती या गावाचा आक्रोश होता या गावाला बघायचं होतं की कोणत्याही परिस्थितीमध्ये आम्ही दिलेलं मत हे ईव्हीएम मधून उत्तमराव जानकरला न जाता दुसऱ्याला का गेलं आणि त्याची पडताळणी करण्यासाठी खरं तर शासनानं ही सहकार्याची भूमिका घ्यायला पाहिजे होती प्रशासनानं घ्यायला पाहिजे होती पोलिसांनी घ्यायला पाहिजे होती परंतु प्रांतानं जमावबंदीचे आदेश काढले तहसीलदारनं ही निवडणूक प्रक्रिया घेता येणार नाही अशा पद्धतीचे आदेश काढले आणि पोलिसांनी या ठिकाणी तुमचं साहित्य सगळं आम्ही तुम्ही एक मत टाका तुम्ही मत टाकल्याबरोबर आम्ही तुमचं साहित्य घेऊन जाणार आहोत आणि त्या ठिकाणी नक्कीच सरकार घाबरते की ही प्रक्रिया होऊ देत नाही आणि मग तुम्हाला न्याय मागायचा कसा ही साधी प्रक्रिया होती आणि या साध्या प्रक्रियेतनं तुम्हाला सगळे उमेदवार महाराष्ट्रातले असतील सरकार असेल ते सगळ्याच्या पुढे चित्र जाणार होत तुम्ही सगळ्या चॅनलची मीडिया या ठिकाणी तुमच्या समक्ष लाईव्ह पद्धतीने मतदान होणार होतं आणि प्रशासनानं जर हे मतदान करू दिलं असतं तर हे चित्र महाराष्ट्राच्या समोर यावं यासाठी मी रात्र झोपून या ठिकाणी आधार देण्यासाठी ह्या लोकांना एक विश्वास देण्यासाठी मी रात्रभर या चटईवरती झोपलो होतो सगळं गाव एक हजार लोक झोपले होते पण एक हजारातले लोक आता पोलीस असल्यामुळे तीन चारशेच लोक या ठिकाणी आहेत बाकीचे लोक यायला तयार नाहीत आणि जर आले तर या ठिकाणी पोलिसाबरोबर झटापट करणं मुलं शाळेमध्ये जाणं आणि त्यातून जो रिझल्ट आहे मला जो पंधराशे मतं पोलिंग झाल्याशिवाय निघत नाही तो घेता येत नाही म्हणून या ठिकाणी थांबण्याचा निर्णय गावकऱ्याबरोबर चर्चा करून आम्ही नक्कीच नक्कीच जे इथं घडलं तेच राज्यामध्ये घडलेलं आहे आणि इथं सुद्धा एक मत बीजेपीला गेल्याशिवाय दुसरं मत ट्रान्सफर होत नव्हतं त्यामुळे त्यांना चोपन्न हजार मतं पडली की एक लाख आठ हजार झाली म्हणजे प्रत्येक मताला मल्टीफाय म्हणजे एकाच एक असा फॉर्म्युला या ठिकाणी होता आणि म्हणून त्यांनी अशा पद्धतीनं या ठिकाणी जो विरोध केला जी जाणीवपूर्वक या ठिकाणी जी पडताळणी करू दिली नाही अशीच याच गावात नाही मी दहा गावामध्ये जरी अशा पद्धतीनं आपण बूथ लावले आणि साधी प्रक्रिया आहे सुफी प्रक्रिया गाव स्व खर्चानं करत आहे त्याच्यामध्ये काय कोणाला शासनाचा खर्च आहे कुठं पोलीस प्रशासन आम्ही मागतोय बंदोबस्त मागतोय असं काहीही नव्हतं परंतु प्रशासनाने या ठिकाणी अडवणूक केलेली आहे निश्चितपणानं न्याय हा कोणत्याही परिस्थितीत उत्तमराव जानकर न्याय मिळवल्याशिवाय राहणार